जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव दिनांक 28 फेब्रुवारी 2019 पाहूयात. कोल्हापूर आवक आहे 7618 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 650 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 11,480 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 700 रुपये. सातारा आवक आहे 585 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 600 रुपये. कराडचा हलवा कांदा आवक आहे 12,000 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 650 रुपये. सोलापूर लाल कांदा आवक आहे 25,940 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 900 रुपये. लासलगावचा लाल कांदा आवक आहे 18,000 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 616 रुपये. राहुरी वांबोरी लाल कांदा आवक आहे 10,048 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 550 रुपये. मनमाड लाल कांदा आवक आहे 3,250 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 416 रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे 19,121 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 500 रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे 134 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 600 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 37 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 600 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे 144 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 300 रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.